काय रे? काय शेवट? काय नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटपर्यंत ठेवणार नाही? पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
कुठून कुठून निघताय, कुठं बोलताय तुम्ही आता?
1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं Nitesh Rane पण विकत जाईल. आता Kankavli बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो. इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता.
मंत्री Nitesh Rane ची मटक्याच्या अड्ड्यावर धाड. Kankavli त भर बाजारपेठेत सुरू होता मटक्याचा अड्डा. भडकलेल्या Nitesh Rane ंनी सगळंच बाहेर काढलं. मंडळी, ही दृश्य बघा. राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री Nitesh Rane यांनी स्वतः एका मटका अड्ड्यावर छापा टाकला. Kankavli मध्ये सुरू असलेल्या या मटक्याच्या अड्ड्यावर Nitesh Rane आपल्या सुरक्षा रक्षकांसह पोहोचले. मटका बुकी महादेव घेवारीच्या मटक्या अड्ड्यावर Nitesh Rane ंची एंट्री होताच जुगार खेळणारे सगळेच हबकले. पण त्यांनी काही करण्याच्या आधीच Nitesh Rane तिथंच ऍक्शन मोडवर आले.
कोणी उठायला नाही, उठायला नाही कोणी, बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? हे राकेश, बोलो त्याला. कुठे घेवारे? कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला?
काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल मोठा एक एक सबका फोन दिलो, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे Kankavli.
हो.
काय तुझं इथे दाखव मला, काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे साहेबांचं शेवटचं आम्ही करणार आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय रे? काय शेवट? काय असतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
दुपारचे 4 वाजले.
Nitesh Rane यांनी तिथे बसूनच पोलिसांना फोन केला आणि काही वेळातच पोलीस तिथं दाखल झाले. पोलिसांच्या नाकावर टिचून हा सगळा खेळ चालू होता, म्हणून Nitesh Rane पोलिसांवरही भडकले.
आता Kankavli बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली.
पूरा बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
Nitesh Rane तिथंच उभं राहून पोलिसांना सगळी रोकड बाहेर काढायला सांगितली. तेव्हा टेबलावर, टेबलाखाली आणि पिशव्यांमध्ये भरलेली लाखोंची रोकड बाहेर निघाली.
जाधवजी, कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघताय, कुठं बोलताय तुम्ही आता?
Nitesh Rane तेवढ्यावरच थांबले नाही. त्यांनी तिथं सगळी तपासणी केली आणि तिथं असलेले लॅपटॉप, पिशव्या, कागदपत्र सगळंच पोलिसांना तपासून जप्त करायला लावलं.
हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय आहे त्यात? बापरे, हे बघा. हो जाधव बघा, इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा केवढं ब्राईट. हे सगळं न माहिती कळताय, माहिती नसताना सगळं होत आहे.
हे सगळं पाहिल्यावर एवढाच प्रश्न पडतोय की मंत्री असलेल्या Nitesh Rane या अड्ड्याची माहिती होते, त्यांना तिथे कारवाई करावी लागते, मग स्थानिक पोलीस काय करतात की त्यांच्याच आशीर्वादानं हे सगळं चालतंय? तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. महेश सरनाईकसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.